नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे ज्याच्यामध्ये बघा मुलांना ही गोष्ट जर मुलांनी वाचली तर त्यांना खूप काही शिकण्यासारखं आहे. या गोष्टीतून आपण नियम बनवतो पण ते नियम पाळले जात नाही. तर ही गोष्ट वाचल्यावर मुलांना समजेल की नियम पाळणे ही खूप गरजेची गोष्ट आहे. ते बनवलेच त्यासाठी जातात की आपण त्यांचं पालन करावं. तर ही गोष्ट नक्कीच तुमच्या मुलांना सांगा किंवा त्यांना टीव्हीवर लावून द्या, जेणेकरून ते ती गोष्ट वाचतील किंवा ऐकतील. गोष्टीचं नाव आहे आज्ञाधारक सावळ्या. छत्रपती शिवाजी महाराजां हा सावळा कोण होता बरं? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर काम करणारा एक 17-18 वर्षाचा शिपाई होता. तर त्याची ही गोष्ट आहे. त्यांनी त्याला जे नियम सांगितले होते त्याचं पालन कसं तंतोतंत केलं आणि त्यामुळे नियमांचं पालन केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज त्याच्यावर कसे खुश झाले हे सगळं ह्या गोष्टीमध्ये सांगितलं आहे. आणि तात्पर्य हेच आहे की मुलांना ही गोष्ट भरपूर काही शिकवून जाईल की आपण नियम पाळलेच पाहिजे, नियमांचं उल्लंघन करू नये. आज्ञाधारक सावळ्या. छत्रपती शिवाजी महाराज खूप नियमप्रिय व्यक्ती होते, म्हणूनच त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये गडावरील लोकांसाठी काही कडक नियम केले होते. हे सगळे नियम गडाची व्यवस्था उत्तम राखण्याच्या दृष्टीने शिवाजी महाराजांनी केले होते. हे सर्व नियम त्यांनी का केलेले? नियम हे केलेच जातात की सुव्यवस्था, सर्व काही व्यवस्थित व्हावं यासाठीच नियम केले जातात. ही गोष्ट मुलांना समजून सांगा की आई वडील पालक जेव्हा काही नियम बनवतात तुमच्यासाठी तर ते काहीतरी विचार करूनच बनवतात, तुमच्या भल्यासाठीच असतात, म्हणून तुम्ही त्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. त्यापैकी एक नियम असा होता की कोणालाही सूर्योदयापूर्वी व सूर्यास्तानंतर गडावर प्रवेश द्यायचा नाही. सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर प्रवेश द्यायचा नाही. शिवाजी महाराजांनी हा नियम प्रत्येक किल्लेदाराला अगदी चोख पाळायला सांगितला होता. प्रत्येक किल्लेदाराने हा नियम पूर्ण चोखपणे पाळायचा असं शिवाजी महाराजांनी सांगितलेलं. अशा एका गडावर सावळ्या तांडेल नावाचा 17 ते 18 वर्षाचा शूर शिपाई काम करत होता. त्या किल्लेदारांनी एक दिवस सावळ्याला सांगितले की आज सूर्यास्तानंतर या गडाच्या प्रवेशद्वारावर तुझा पहारा असणार आहे. आपल्या महाराजांनी सांगितले आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले आहे त्याप्रमाणे सूर्यास्त झाल्यानंतर कोणालाही आत सोडायचे नाही. सूर्यास्त झाल्यानंतर आणि सूर्योदयापूर्वी कोणालाही आत सोडायचे नाही. ही जबाबदारी कोणाची आहे? तुझी आहे. तर सावळ्या काय म्हणाला? सावळ्या आनंदाने म्हणाला, व्हय सरदार, म्या कुणाला बी आत येऊ देणार नाही. असे म्हणून तो प्रवेशद्वारावर पहारा देऊ लागला. सावळ्या प्रवेशद्वारावर पहारा देत होता. सूर्यास्त नुकताच झाला होता. आजूबाजूला अंधार पडायला लागला होता. एवढ्यात दूरवरून टापांचा आवाज आला आणि थोड्या वेळामध्ये एक सरदार घोड्यावर बसून प्रवेशद्वाराजवळ येऊन उभा राहिला. सूर्यास्त झाल्यानंतर आला तो. मग पुढे काय झालं बघा आता. सावळ्याने नियमाप्रमाणे त्या सरदाराला अडवले व तो म्हणाला, तुम्ही आत जाऊ शकत नाही. शिवाजी महाराजांचा नियम हाय, सूर्यास्तानंतर कोणाला बी आत सोडायचं नाही. त्यावर तो सरदार म्हणाला, मी सरदार आहे, मला आत सोडायला काहीच हरकत नाही. त्यावर सावळ्या म्हणाला, नाही जी, सूर्यास्तानंतर कोणाला बी आत सोडायचं नाही असा नियम आहे. म्हणजे तुम्ही कितीही उच्च पदावर असा किंवा कितीही मोठे असा, पण नियम हे सर्वांसाठीच सेम असतात. मग तुम्ही छोटे असा किंवा मोठे असा, ते तुम्हाला पाळायचेच आहेत. हा वाद बराच वेळ चालू राहिला. सरदार म्हणत होता, मी सरदार आहे, मला आत सोड. आणि सावळ्या बोलला नाही की नियम आहे, कुणालाही आत सोडायचं नाही. सावळ्या काही केल्या ऐकेना. त्या सरदाराने सावळ्याला तुला मी नोकरीवरून काढून टाकेन अशी धमकी पण दिली, पण काहीच उपयोग झाला नाही. सावळ्या त्या सरदाराला काही आत सोडत नव्हता. सावळ्या एकाच गोष्टीवर अडून होता की सूर्यास्तानंतर कुणालाही आत पाठवायचं नाही. शेवटी या वादाने उंच टोक गाठले. ते दोघेही एकमेकांबरोबर लढायला तयार झाले. दोघांनीही तलवारी हातात घेतल्या. तेव्हा घोड्यावरून आलेला सरदार म्हणाला, अरे सावळ्या, वेडा आहेस का तू? अरे मीच शिवाजी महाराज आहे, तू ओळखलं नाहीस का मला? हे ऐकून सावळ्या थोडा चपापला व खरोखरच तो सरदार म्हणजे शिवाजी महाराज होते. पण सावळ्याला नियम पाळायचा इतकेच माहीत होते. हे ऐकून सावळ्या थोडा चपापला व खरोखरच तो सरदार म्हणजे शिवाजी महाराजच सरदाराचं रूप घेऊन आलेले. पण सावळ्याला काही माहीत नव्हतं, त्याला नियम पाळायचे इतकेच माहीत होते. तेव्हा तो त्या सरदाराला म्हणाला, तुम्ही प्रत्यक्ष शिवाजी महाराज जरी असले तरी नियम समद्यांसाठी सारखाच आहे. तुम्ही कोणत्याही उच्च पदावर असा, नियम सर्वांसाठी सारखेच आहे. मी काही तुम्हाला आज सोडूचा नाही. यावर शिवाजी महाराज गालातल्या गालात हसले व ते तिथून निघून गेले. ती रात्र त्यांनी गडाखालच्या गावात काढली.
शिवाजी महाराजांनी ती रात्र कुठे काढली? गडाखालच्या गावात काढली, कारण सावळ्या काही त्यांना आत सोडायला तयार नव्हता. आणि दुसऱ्या दिवशी गडावर हजर झाले. नेहमीप्रमाणे दरबार भरला. त्यावेळेस त्यांनी सावळ्याला बोलावणे पाठविले. सावळ्या रात्री कसा वागला ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. आता सावळ्याला नक्की काय शिक्षा होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. सावळ्या दरबारात हजर झाला व तो महाराजांपुढे खाली मान घालून उभा राहिला. महाराजांनी विचारले, सावळ्या, काल तूच पहारा देत होतास ना? सावळ्याने होकारार्थी मान हलवली. आता ओळखलं का मला? सावळ्याने पुन्हा मान हलवली. तर आता मला सांग की प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना अडवणाऱ्या सैनिकाला काय शिक्षा व्हायला पाहिजे असं तुला वाटतं? त्यावर सावळ्या म्हणाला, महाराज, तुम्हीच सांगितलेली गोष्ट हाय. तुम्ही एकदा का नियम घालून दिला की कोणी बी आला तरी त्याच्यासाठी तो नियम बदलायचा नाही असं तुम्हीच सांगितलं होतं ना? आणि म्या त्याप्रमाणे वागलो ना. पण तुम्ही हाय शिवाजी महाराज, तुम्हासनी जे बराबर वाटल ती शिक्षा द्या. महाराज, म्या तुम्हासनी अडवलं ते चुकलंच माझं. यावर महाराज म्हणाले, महाराज काय म्हणाले? नाही सावळ्या, उलट मला तुझा अभिमान आहे. तू जे केलंस ते अगदी योग्य केलंस. प्रत्यक्ष शिवाजी महाराज आले तरी सुद्धा त्यांनी सांगितलेल्या नियमांमध्ये काहीच बदल होणार नाही हा वस्तू पाठच सगळ्या लोकांना दाखवून दिला. असे म्हणून शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हातातले सोन्याचे कडे सावळ्याला भेट म्हणून दिले. सावळ्याला उलट खुश झाले त्याच्यावर शिवाजी महाराज आणि सोन्याचं कडं भेट दिलं. हे पाहून सगळ्या लोकांना आश्चर्य वाटले व सगळ्या दरबारात शिवाजी महाराजांचा जय जयकार सुरू झाला. शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो की नियम हे सर्वांसाठी सारखेच असतात. मग तुम्ही मोठे असा किंवा लहान असा, नियम हा तुम्हाला पाळायचा आणि तो कुणाहीसाठी बदलत नाही. खूप छानसं आपल्याला ह्याच्यातून शिकायला मिळालं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.